नमस्कार, मी तुमचा मित्र संतोष स्वागत करत आहे आर एस सफरनामा या चॅनलवर. हा आपल्या व्लॉगचा तिसरा भाग. या भागात आपला प्रवास हरिद्वारसाठी सुरू झाला आहे. हरिद्वार ट्रेनचा वेळ अकरा वाजून तीस मिनिटांनी आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आपण जवळपास हरिद्वारमध्ये पोहोचत आहे. अजून जवळपास वीस पंचवीस किलोमीटर असेल. आणि काल आमच्याकडनं ही ट्रेन सुटलेली. ही निजामुद्दीनमधून नव्हती, ओल्ड दिल्लीमधून होती आणि तिकीटमध्ये लिहिलेलं का न्यू दिल्ली, तर त्यामुळे आमचा झोल झालेला. आता आम्ही म्हणजे आमच्याकडनं सुटलेली, आम्ही कॅब करून एक स्टेशन पुढे जाऊन मग ट्रेन पकडली. सहा वाजले आहे मित्रांनो. फायनली पोहोचलो आपण. फायनली पोहोचलो आपण हरिद्वारमध्ये. आता इथे एक आश्रम आहे, त्या ठिकाणी आपण स्टेची सुविधा बघूया. चौघ जण आहेत आम्ही. आता हरिद्वारची गर्दी. हा जो चौक दिसतोय तुम्हाला, हा स्टॅच्यू, आता मी तिथूनच येत होतो. तिथून राईट हँडला आला ना तर ह्या साईडला तुम्हाला सारे हॉटेल्स आणि सारे हे मिळेल तुम्हाला, रूम्स मिळतील ह्या, आणि आश्रम पण आहेत. तर या ठिकाणी येऊन तुम्ही रूम्स पण शोधू शकता डायरेक्टली. आम्ही काय बुकिंग वगैरे केलेलं नाही, आम्ही डायरेक्टली बघतोय. पोहोचलो आहे आम्ही आता आश्रममध्ये आणि आश्रमचं नाव आहे श्याम निवास. इथं रूम्स पण भारी आहे, तुम्हाला गरम पाण्याची पण सोय आहे. आणि आणि मेन म्हणजे आम्हाला चार लोकांमध्ये सहाशे रुपये फक्त आले. चार लोकांसाठी सहाशे रुपये. ज्यावेळेस आम्ही बाहेर बघत होतो त्यावेळेस पर पर्सन सातशे आठशे, आणि त्या रूमही एवढ्या भारी नव्हत्या. म्हणजे आम्ही एक मीडियम लेवलचे हॉटेल बघत होतो. तर आम्ही आश्रम बघितलेला कारण खूप आपल्याला खर्च कमी लागतो आणि सुविधाही चांगल्या असतात. तर मी स्क्रीनवरती तुम्हाला त्यांच्या आश्रमचा कार्डचा फोटो टाकतो. बाकी तुम्ही कधी आलेत तर नक्की या आश्रमला भेट द्या. चला तुम्हाला मी रूम दाखवतो आता.
हा बेड, कपाट, एवढी मोठी रूम, पूर्ण फ्रेश वातावरण मित्रांनो, इथं एकदम मस्त रूम आहे. मित्रांनो सकाळी सकाळी मी आता नाश्ता करतोय आणि आलू पराठा आणि दही, माझा फेवरेट आलू पराठा आणि दही खूप दिवसांनी खायला भेटलं मला. आणि आता नाश्ता झाल्यानंतर आम्ही गंगा स्नानासाठी जाणार आहे, ganga snan करणार आहे. त्यानंतर परत पुन्हा रूमवरती येऊन फ्रेश होऊन थोडासा झोपू, आराम करू आणि मग संध्याकाळच्या टायमाला पुन्हा गंगा आरती आणि बाकीचे इथले हरिद्वारमध्ये जे टुरिस्ट प्लेस आहे ते सगळं कव्हर करूयात आपण. इथले लोक म्हणतात इथलं पाणी एवढं थंड आहे, एवढं थंड आहे म्हणजे आतमध्ये गेल्यावर पटकन बाहेर निघावं असं वाटतं, एवढं थंड आहे. तर बघूया आज.
हरिद्वार म्हणजे हरीचे द्वार हे भारतातील प्रसिद्ध धार्मिक पर्यटन स्थळ आहे. हरिद्वार सर्वात प्राचीन शहरांपैकी एक असून हे एक अतिपवित्र स्थान मानले जाते. हिंदूंसाठी हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे.
हे समोर पाठीमागं मंदिर दिसतंय ना, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे थोड्याच वेळाने. आणि एकदा एकदा रूमवर जाऊन येतो, मग आम्ही सर्वजण त्या टेम्पलमध्ये जाणार आहोत. आता जवळपास सहा वाजत आलेत, पाच पन्नास झालेत. सहा सात वाजता गंगा आरती आहे हरकी पौडीमध्ये. तर इथून दोन किलोमीटर आहे हॉटेलपासून. तर पवन वगैरे आम्ही सर्वजण आता चहा घेतो इथून, मग रिक्षा वगैरे करून hari ki pauri या ठिकाणी जाऊया. मित्रांनो आता hari ki pauri इथला आपला प्रवास चालू झाला आहे. छोटी ऑटो रिक्षा घेतली आपण, प्रत्येकी वीस रुपये भाडं असतं. फायनली आपण पोहोचलोय hari ki pauri घाटवरती.
uttarakhand राज्यामध्ये हरिद्वार जिल्हा स्थित आहे. हरिद्वारमध्ये ब्रह्मघाट, मनसादेवी मंदिर, चंडीदेवी मंदिर असे अनेक स्थळे आहेत जिथे भाविक दर्शनासाठी आणि पर्यटनासाठी येतात. हरिद्वार हे एवढे प्राचीन आहे की याचा उल्लेख पुराणात देखील केला गेला आहे. महाभारतात हरिद्वारला गंगाद्वार म्हणून तर पौराणिक साहित्यात मायाक्षेत्र, कपिला इत्यादी नावांनी संबोधले गेले आहे.
मित्रांनो हाच हाच प्लेस आहे वाटतं आरतीचा.
आणि इथं सर्व भाविक बसलेत खाली.
हरिद्वार नाव हे प्रथम पद्मपुराणात वापरले गेले आहे.
जय भोलेनाथ. आरतीचा स्पॉट आहे ना तिथं पुढे आहे आणि इथं बसले पब्लिक, आपण तिकडे जाऊया.
hari ki pauri येथे गंगा नदीच्या किनाऱ्यावर गंगा आरती होते. ही आरती खूप मोठी असते आणि लाखोंच्या संख्येत भाविक हजर असतात. या आरतीचे दृश्य नयनदीप असते. गंगा आरती ही दिवसातून दोन वेळेस होते, एकदा सकाळी सहा वाजता आणि एकदा सायंकाळी सहा वाजता.
मित्रांनो आरती चालू झाली आता. अय, ते आले.
मोक्षप्राप्ती होते म्हणून या स्वर्गाचे द्वार देखील म्हटले जाते. समुद्र मंथनानंतर घागरी घेऊन जाताना धन्वंतरीच्या घागरीतून चार अमृताचे थेंब पडले. त्यातील एक थेंब हरिद्वार येथे पडला. तसेच येथे भगवान विष्णू पृथ्वीवर आले होते असे म्हटले जाते.
मित्रांनो आता गंगा मंदिर मध्ये चाललोय आम्ही.
ganga ghat.
हरिद्वार हे चार धाम यात्रेचे प्रवेशद्वार आहे. रोज लाखोंनी श्रद्धाळू येथे भेट देतात. हरिद्वार हे अत्यंत निसर्गरम्य ठिकाण आहे. hari ki pauri मनसादेवी मंदिराकडे आपल्याला गंगेचा सुंदर प्रवाह दिसतो. प्रत्येक बारा वर्षानंतर हरिद्वार येथे महाकुंभ मेळा भरतो. गंगा पृथ्वीवर ज्या ठिकाणी आली ते हरिद्वार होय. त्यामुळे यास गंगाधर म्हणतात आणि याच कारणांमुळे हे देवतांसाठी देखील हे पवित्र तीर्थक्षेत्र बनले.
तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण कंप्लीट बघा. आपली केदारनाथची जी ट्रिप आहे ती पूर्ण जबरदस्त होणार, जशी आपली कन्याकुमारीची झालेली आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी चांगला सपोर्ट करा मला. आणि आता नेक्स्ट आहे सोनप्रयागची बस. आता आम्ही त्या सोनप्रयागच्या बसचं नियोजन करतोय आणि उद्या आम्हाला पहाटे निघावं लागणार आहे. आज आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. उद्या आम्ही पहाटे सोनप्रयागच्यासाठी निघणार आहे. मित्रांनो हे मार्केट खूप सारं खरेदी करू शकता तुम्ही इथं, खूप मोठं मार्केट आहे. मित्रांनो आता आम्ही बस स्टँडवरती चाललोय. जवळपास आम्ही पंधरा वीस मिनटं चाललो मंदिरपासून आणि त्यानंतर आम्ही आता सायकलवाली रिक्षा केली आहे, चाळीस रुपये बस स्टॉपपर्यंत. तर बघूया आता तिथं गेल्यावरती सोनप्रयागसाठी आपल्याला बस बुकिंग करायची आहे. मित्रांनो आता मीच जात आहे, खूप लेट झालंय, सायकलीवरती मीच जातो. आले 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 मालक आले. बघा खूप मेहनत आहे. यांना म्हटलं आम्ही चढाई होती म्हणून म्हटलं आम्ही उतरू का खाली, ते बोलतात नको. प्रामाणिक असतात आपल्या कामाशी. सकाळी मित्रांनो तिथं रेल्वे स्टेशन आहे आणि हा चौक, ह्या चौकातनं आपण इकडं आतमध्ये गेलेलो, इकडं आपण रूम वगैरे शोधल्या होत्या आणि पुन्हा आपण आता रेल्वे स्टेशनकडे चाललोय. आणि असंच जर सरळ जर गेलो आपण तर मंदिराकडे जातो आपण डायरेक्ट सरळ.
गंगा घाटावर.
हम्म, गंगा घाटावरती हरकीपुरीमध्ये. सरळ असं असं सरळ जर गेलं तर हरकीपुरी आणि असं चौकापासून इकडे गेलं तर रूम्स भरपूर काय भेटतील तुम्हाला. आपलं हे रेल्वे स्टेशन.
खूप दमलोय आता. आता काय बोलायची ताकद नाही राहिली. आता आम्ही अगोदर आमचं मेन काम जे आहे ते बस बघायची,
बुकिंग.
बस बुकिंग हरिद्वार पासून तर सोनप्रयाग पर्यंत.
पहिल्या तर मित्रांनो गव्हर्नमेंट हां सोनप्रयाग पर्यंत. आणि पहिला तर गव्हर्नमेंट बस बघू आम्ही. बघा हे गेट मित्रांनो, हे गेट आहे. ह्या गेट पासून जर इकडे आलेत तर डायरेक्ट uttarakhand परिवहन निगम हे पूछताछ केंद्र, इथं आपण विचारूयात.
सर, यहाँ से सोनप्रयाग गाड़ी जाती है क्या? कोई नहीं जाती क्या? ऋषिकेश से जाती है? ऐसा क्या? ठीक है ठीक है.
इथून ज्या मॉर्निंगला बस असायच्या हरिद्वारवरून तर सोनप्रयाग, तर त्या पण अवेलेबल नाही, म्हणजे नाहीच आहे, इथून बंद केलेल्या आहेत. आणि संध्याकाळचे तर नसतेच. आता ते बोलतात की ऋषिकेशला जा, ऋषिकेशवरून तुम्हाला बस भेटते, कारण तिथून कंटिन्यू बस असतात ऋषिकेशवरून सोनप्रयागला. तर बघूयात आपण आता. ऋषिकेशला काय जात नाही आम्ही आता. इथून अठ्ठावीस किलोमीटर आहे अं, हरिद्वारवरून ऋषिकेश. तिथून परत बस बुकिंग करा वगैरे हे ते. त्यापेक्षा आता आम्ही इथं हरिद्वारच्या बस स्टँड शेजारीच दोन तीन ठिकाणी विचारलं, काही ठिकाणी आठशे सांगितले, एका ठिकाणी सातशे सांगितले. तर आम्ही आता सातशे रुपयेवाली बुक करतोय अं, चार चार जणांसाठी. टू बाय टू सीटचे ब बसेस आहे. अं, सो आपला सोनप्रयागसाठी इथून अं, पाच वाजता बसेस आहे. पाच वाजता इथून अं, निघणार अं, सोनप्रयागसाठी हरिद्वारवरनं. तर मी तुम्हाला इथला ॲड्रेस वगैरे आणि शॉप पण दाखवतो कुठं आहे रेल्वे स्टेशनपासून. हे रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनच्या एकदम अपोजिटच चारधाम यात्रा बुकिंग ऑफिस. इथं सातशे रुपये पर पर्सन घेतले त्यांनी.
मित्रांनो, बस बुक झाल्यावर आम्ही सर्वांनी पोटभर जेवण केले. या ठिकाणी हा भाग संपला आहे, तर भेटूया पुढच्या भागात.
ओ ऑसम, क्या सही दिख रहा है, वाह.